नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळीत करोडपती बनवणारी ही एक वस्तू घरात आणायलाच हवी. या खास वस्तूची पूजा केल्यानं घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर आणण्याची एक सुवर्ण संधी तुम्हालाही मिळणार आहे, जी तुमच्या घरात करोडपती बनवण्याचे दरवाजे उघडू शकते, तुमचं भाग्य उजळवू शकतं आणि लक्ष्मी तुमच्या घरात कायम वास करू शकेल. मग ही कोणती एक कोणती एक वस्तू आहे, चला जाणून घेऊया. सोबतच दिवाळीच्या दिवशी आणखी कोणत्या श्रीमंत करणाऱ्या वस्तू घरी आणू शकता याबद्दलही जाणून घेऊया. तर सर्वात पहिली वस्तू आहे ती हळदी गणेश. गणेशजी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आणि विघ्नहर्तासाठी पूजनीय आहे. हळदीपासून बनवलेले गणेश घरात आणणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. हळदी गणेश घरात ठेवल्याने घरात सुख समृद्धी येते, अडथळे दूर होतात आणि आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. दिवाळीच्या दिवशी सकाळी हळदी गणेशाला आपल्या देवघरात स्थापन करा. त्यांना दुर्वा, लाल फुलं आणि मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. निय नियमितपणे त्यांची पूजा करा, ज्यामुळे घरात शुभ लाभ नक्कीच होईल. हळदीपासून बनवलेला हा छोटा गणपती मंगल, शुभत्व आणि हळदीची सकारात्मक ऊर्जा एकत्र आणतो, जो तुम्हाला बाजारात सहज मिळू शकतो. हळद स्वतः देवी लक्ष्मीशी संबंधित मानली जाते, त्यामुळे हळदी गणेश म्हणजे गणपती आणि लक्ष्मीची एकत्र शक्ती मानली जाते. घरात हळदी गणेश ठेवल्याने धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात, नकारात्मक ऊर्जा दूर होते, आरोग्य, आनंद, यश प्राप्ती होते. शिवाय नवीन कामात शुभ परिणाम येतात. घरात सतत शुभ ऊर्जाही वाहते. आता दिवाळीच्या दिवशी नवीन हळदी गणेश घ्या आणि त्याला गंगाजलानं स्नान करून कुंकू, हळद, दुर्वा अर्पण करा. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा, ज्यामुळे सर्व अडथळे दूर होतील. आता दिवाळीच्या दिवशी हा विशेष उपाय सुद्धा केला जाऊ शकतो. दिवाळीच्या दिवशी श्री गणेशाला मोदक दाखवा आणि त्याच्यासमोर लक्ष्मीपूजन करा. यामुळे धनवृद्धी आणि सौभाग्याचा वर्षाव होतो असंही मानलं जातं. आता दिवाळीत लक्ष्मीपूजनासाठी शुद्ध आणि सात्विक गणपतीची मूर्ती हवी असेल तर ती घरीच हळदीपासून तुम्ही बनवू शकता. हा हळदीचा गणपती केवळ दिसायला सुंदर दिसत नाही, तर त्याचे अनेक आध्यात्मिक आणि वैज्ञानिक फायदेही आहेत. हळदीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्यात हळदीचा वापर अनिवार्य असतो. हळदीचे गणपती बनवल्याने पूजेमध्ये अनेक सात्विकता येते. शिवाय हळद ही औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. घरात हळदीच्या गणपतीची स्थापना केल्यानं सकारात्मक ऊर्जा येते असंही मानलं जातं. शिवाय हा गणपती नैसर्गिक असल्यानं विसर्जनानंतर पर्यावरणाची कोणतीही हानी होत नाही, ते पाण्यात सहज विरज विरघळून जातात. मग यंदाच्या दिवाळीत तुम्ही सुद्धा घरात असे हळदीचे गणपती बनवून किंवा ते विकत घेऊन पूजेमध्ये नक्की ठेवा.
आता दिवाळीत धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजनाचा हा काळ धनप्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. मन मग आणखी काही वस्तू आहेत त्यासुद्धा तुम्ही दिवाळीत घरी आणू शकतात. सर्वात पहिली वस्तू आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचं सर्वात प्रिय आणि शक्तिशाली यंत्र मानलं जातं, ज्याला यंत्राचा राजा असंही म्हटलं जातं. हे यंत्र सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि सर्व प्रकारच्या भौतिक सुख समृद्धी प्रदान करते. आता श्रीयंत्राला दिवाळीच्या दिवशी पंचामृतांना अभिषेक करा. नंतर स्वच्छ पाण्याने धुवून त्याला लाल वस्त्रावर स्थापित करा. त्याला कुंकू, अक्षदा, लाल फुलं, हळद अर्पण करा आणि ओम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर हे मंत्र देवघरात किंवा आपल्या पूजास्थळी स्थापित करा. आता दुसरी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मी शंख, जो घरात ठेवल्याने धनवृद्धी होते, कर्जातून मुक्ती मिळते, घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. हा शंख दक्षिणावर्ती शंख म्हणूनही ओळखला जातो आणि हा दुर्मिळ आहे. ज्या घरात लक्ष्मी शंख असतो तिथे देवी लक्ष्मी स्वतः वास करते अशी श्रद्धा आहे. याचबरोबर विष्णू चक्र शंख हा शंख भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि तो वासुदेव शंख म्हणूनही ओळखला जातो. जिथे श्रीहरी विष्णूंची पूजा होते तिथे देवी लक्ष्मी नक्कीच वास करते अशी ही श्रद्धा आहे. विष्णू चक्र शंख हा घरात ठेवल्यानं घरात सुख शांती येते, वाईट शक्ती दूर होतात आणि व्यवसाय नोकरीमध्ये प्रगती होण्यास मदत मिळते असंही सांगितलं जातं. शिवाय हा शंख आरोग्य आणि दीर्घायुष्य देणाराही मानला जातो. त्यासाठी लक्ष्मी शंखाप्रमाणेच या शंखाचीही दिवाळीच्या दिवशी पूजा करावी. त्याला स्वच्छ करून धूपदीप दाखवून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा आणि नंतर पूजेच्या स्थानी किंवा देवघरात ठेवावा. त्यानंतर गुंजा. गुंजा हे लाल किंवा काळ्या रंगाचे छोटेसे दाणे आहेत जे ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जातात. गुंजा घरात ठेवल्याने धनसंपत्ती वाढते, नजर लागत नाही आणि नशीबही चमकतं असं मानलं जातं. याला धन आकर्षणाचा एक प्रभावी उपाय मानला जातो. यासाठी दिवाळीच्या रात्री एकशे आठ गुंजांचे दाणे लाल वस्त्रात बांधून देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करावे. लक्ष्मीपूजनानंतर गुंजांचे सर्व मणी आपल्या तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवावे, ज्यामुळे धनवृद्धी होते असंही मानलं जातं. तर मंडळी, या आहेत शुभ वस्तू. यापैकी एक वस्तू दिवाळीत तुमच्या घरी आणल्यास किंवा त्याची पूजा केल्यास घरात सुख समृद्धी आणि धनधान्य धान्य नक्कीच येण्यास मदत होईल. धन्यवाद.